नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव स्वयंपाकघरातील तिची घुसमट. नेहा खूप दिवसांनी तिच्या सासरी आली होती. किचनमध्ये वावरताना ती प्रत्येक गोष्ट हातात घेऊन न्याहाळत होती. त्या किचनमधील प्रत्येक भांडी आज तिला साक्षीदार होता. त्यांच्याशी तिचं वेगळंच नातं जुळलं होतं. त्या भांड्यांशी तिची वेगळीच मैत्री तिला आठवत होती. ते किचन ज्यामध्ये तिचा पदोपदी अपमान झालेला असूनही त्या डोळ्यातील अश्रूंना दाबत ती कामाला लागायची. आज खूप वर्षांनी ती सासरी सासूबाईंच्या आजारपणात त्यांची काळजी घेण्यासाठी आली होती. सासूबाईंनी तिच्याबरोबर त्यांच्या हेटेकर स्वभावाने कधीच पटवून घेतले नाही. माझी संपत्ती आणि माझं कष्ट याचा त्यांना एवढा अहंकार होता की त्यापुढे त्या कोणापुढेच नमत नसत. तरीही सगळं विसरून ती त्यांच्या आजारपणात त्यांची काळजी घेण्यासाठी आली होती. तिने दुसरीकडे राजा राणीचा संसार थाटला होता. तेही स्वतःच्या स्वकष्टाने तिने उभारला. दोन मुलांची आई होती ती. नजर लागण्यासारखा तिने संसार उभारला होता. दोघांनीही स्वतःच्या हिमतीवर खूप काही मिळवलं होतं की त्यांना आता कोणाच्याही कसल्याही गोष्टीची अपेक्षा नव्हती. एवढं त्यांनी दोघांनी मुलांसाठी व स्वतःसाठी करून ठेवलं होतं. नेहाचं जेव्हा लग्न झालं त्यावेळी सासूबाईंचे सततच्या टोमण्यांनी ती खूप तणावात राहायला लागली होती. लाडात वाढलेली नेहा सासूबाईंच्या फटकळ बोलण्याने तिच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागत. ती तिच्या नवऱ्याला म्हणजे ना राजेशलाही सांगत, पण तो मनावर घेत नसे. नेहाच्या लग्नाला चार वर्षे झाली होती, पण तरीही घरातील वातावरण काही सुधारायचं नाव घेत नव्हतं. नेहा तशी कामात परिपूर्ण होती, पण सासूबाईंना तिच्यात कधी चांगले गुण दिसत नव्हते. त्यांचा एकच पाढा तिला सतत ऐकवला जात. मी किती कष्टाने बारकाईने संसार उभा केला आणि वरून तुमच्याकडून असा बारकाईने काय संसार होईल, असं त्या तिला सतत हिणवत. जेवण बनवताना किचनमध्ये त्यांची लुडबुड असायची. तेल किती टाकले, एवढा मसाला वापरतात का? बाईने नेहमी बारकाईने संसार केला पाहिजे. काही नवीन तिने केलं तर माझ्या पद्धतीने करत जा, असं तिने कितीही चांगलं केलं तरी त्यांना गोड लागत नसे. सरळ म्हणत, मला तुझी पद्धत आवडत नाही. तिला नवीन काही करण्यासही बंधन होत.
त्यामुळे सतत तिच्या मनाची घुसमट होत असे. तिला स्वतःचं ना मत राहिलं होतं ना स्वतःचं अस्तित्व. त्यामुळे गुलाबासारखी टवटवीत राहणारी नेहा कोमेजून गेली होती. त्यामुळे सासूबाईंबरोबर कसं राहायचं, या घरात कसं जगायचं असे प्रश्न तिला पडू लागले होते. एके दिवशी नेहमीसारखी सासूबाईंची किचनमध्ये लुडबुड सुरू झाली. त्यांना किचनमध्ये काम करायला आवडत नसायचं. पण नेहाला त्रास देण्याच्या हेतूने त्या किचनमध्ये येत असत. नेहा त्यावेळी पोळी लाटत होती. काय गं, किती जाड लाटलीस तू? केलेल्या पोळ्यांना हात लावत, काय मऊपणाच नाही त्याला. तू सरक बाजूला, मी करेन. नेहावर त्या ओरडूनच म्हणाल्या. नेहा बाजूला झाली. त्यांनी भाजीला बघितलं आणि त्याची चव घेतली आणि म्हणाल्या, काय ही भाजी केली, काडीची चव नाही त्याला. कोणी खाणार नाही ती भाजी. आणि जेवण करताना सासरा नवरा ती भाजी आवडीनं खात होते. सासऱ्यांनी भाजीचं तर कौतुकच केलं. सासूबाईंचा मात्र चेहरा त्या दिवशी पडला, कारण त्यांना कौतुक तिचं कोणी केलेलंही आवडत नसत व तिचे कौतुक करायलाही त्यांची जीभ नेहमी जड असे. सासूबाईंना यामुळे नेहा कधीच खुश ठेवू शकली नाही, कारण त्यांच्या मनात तिच्याविषयी प्रेम कधी नव्हतंच, तर तिरस्कारच भरला होता. आज सकाळी नेहमीप्रमाणे नेहा किचनमध्ये काम करत होती. राजेशचा डबा बनवून तिने भरून एका छोट्या बॅगेत भरला आणि उरलेल्या कामाला लागली. घरातील बाकीच्या सदस्यांसाठी पोळ्या लाटायच्या तशाच राहिल्या होत्या. तिने नाश्ता आधी सर्वांना दिला, नंतर तिने पोळ्या लाटायला घेतल्या. सासूबाई मिठाचा डबा शोधायला आल्याच. अहो काय झालं आई, काय शोधताय? नेहा म्हणाली. अगं काही नाही, नेहमीसारखंच बेचव लागतंय उपीट. नेहाला सासूबाईंचं बोलणं ऐकून खूप वाईट वाटलं. त्यांच्या कितीही पुढे पुढे केलं तरी तिची किंमत त्या शून्य करायच्या. त्यांनी नाश्ता केला की पुन्हा किचनमध्ये डोकवायला आल्याच हे नेहाला माहीत होतं. सासूबाई म्हणाल्या, नेहा पोळ्या जाड करू नकोस आणि मऊ कर. तिने सरळ लाटायचं ठेवलं आणि म्हणाली, तुम्हीच करता का तुमच्या पद्धतीने? तसंही मला काही येत नाही, बेचव करते मी सगळं. कधी न बोलणारी नेहा आज विजेसारखी कडाडली. सरळ बेडरूममध्ये निघून गेली. नेहा या सततच्या त्यांच्या वागण्यामुळे मनाने शरीराने खचली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले होते. तिला जीव द्यावा असंही मनात येत होतं. सततच्या टीका तिला सहन होत नव्हत्या. संध्याकाळी राजेश घरी आल्यावर सासूबाईंनी कालवाच केला. तुझी बायको खूप उर्मट आहे. तिला काय शिकवायला सांगायला गेलं की ती कालवाच करते.
त्या शिकवत तर नव्हत्याच, तिच्या सतत चुका दाखवत होत्या. तू किती अपरिपूर्ण आहेस हे त्यांना दाखवून द्यायचं होतं, कारण त्यांचं घरातील स्वतःचं वर्चस्व जाऊन किंवा कमी होऊन त्यांना द्यायचं नव्हतं. राजेशने नेहाला विचारलं, नेहा आईला उलट का बोललीस? राजेश, मी माझं कर्तव्य नेहमी चांगल्या प्रकारे पार पाडण्याचा प्रयत्न केला, पण आईंना काही पटतच नाही. तुला हे जमत नाही, ते जमत नाही. मी केलेल्या स्वयंपाकाला त्यांना चवच लागत नाही. कौतुक नाही, पण सतत दोष शोधत असतात. तुला राग येऊन देऊ नकोस राजेश, पण मला वाटतं त्या मुद्दाम मला त्रास देतात. मला त्यांच्याबरोबर राहून खचल्यासारखं झाले. नेहा शिकलेली, पण घरातील परिस्थितीने तिचा आत्मविश्वास ढासळला होता. चार चौघातही ती आत्मविश्वासाने बोलू शकत नव्हती. घरातील काम, स्वयंपाक करतानाही तिला आता अंगावर काटा येऊ लागला होता. ती दडपणाखाली राहू लागली. राजेशला आता कोणाची बाजू घ्यावी काही कळत नव्हतं. आईचं वागणं त्याला पण खटकत होतं, कारण त्यालाही माहीत होतं त्याची आई नेहाच्या हात धुवून मागं लागलेली आहे. राजेशनेही पाहिलं होतं, आई सतत नेहाला घालून पाडून बोलते, टोमणे मारते, चुका दाखवते. यामुळे आपली बायको दिवसेंदिवसच खचत चाललेली आहे. तिची परिस्थिती पाहून राजेशने वेगळं राहण्याचा निर्णय घेतला. राजेशने तसं आईला सांगितलंही, ज्या घरात माझ्या बायकोचा अपमान होत असेल, सतत टोमणे मिळत असतील तर मला त्या घरात राहायचं नाही. हा माझा निर्णय आहे. माझ्या बायकोला कोणी काही बोलू नये. नेहाला वेगळं राहण्याचा आनंद नव्हताच, कारण तिने मनापासून सर्वांना आपलं मानलं होतं. पण तिला फक्त नवऱ्यानेच आपलं मानलं होतं. सुनेला मायेने जवळ केलं तर मुलगा जवळ राहतो हे मात्र नेहाच्या सासूबाई विसरल्या होत्या. सासूबाई तरी म्हणाल्याच, बघा जाताय सगळं सोडून, पुन्हा काही एक कवडी या संपत्तीतील मिळणार नाही. माझ्यासारखं कष्ट करणं तुझ्या बायकोला तुला कधी जमणार नाही. माझ्या पोराला माझ्यापासून दूर केलं. असं रागाने नागडोळे मोडत सासूबाई बोलत होत्या. पण ते दोघं काही न ऐकता घरातून बाहेर पडले. खूप वर्षांनी नेहाला हे सगळं आठवत होतं. नेहाचा संसार व तिचं यश पाहून सासूबाईंना स्वतःच्या वागण्याचा पश्चाताप होत होता, कारण तिने स्वतःच्या हिमतीवर खूप काही केलं होतं की तिला सासूबाईंच्या कोणत्याही गोष्टीची तिला अपेक्षा नव्हतीच केली, हे सासूबाईंना कळून चुकलं होतं. सासूबाईंना वाटलं होतं नेहा घरातील ऐश्वर्य संपत्ती पाहून शांत ऐकून घेते. सासूबाई तिला नीट ओळखू शकल्या नव्हत्या. ती लोभी नव्हती, ती माणसं जपण्याचा प्रयत्न करत होती. पण तिला त्यांच्या वागण्याने स्वतःचा स्वाभिमान जपणं तेही तितकंच महत्त्वाचं वाटत होतं. त्यामुळे नवऱ्याने घेतलेला निर्णय तिला एका दृष्टिकोनाने योग्यच वाटत होता. नेहाच्या सासूबाईंचं वय खूप झालं होतं. आजारपण मागं लागलं होतं. पश्चाताप करूनही काही उपयोग नव्हता. शेवटी जिला घालून पाडून बोलल्या, जिचा दुस्वास केला, आज तीच त्यांची सेवा करण्यासाठी आली होती. आज पैसा, संपत्ती याचा कितीही त्यांनी रुबाब दाखवला असला तरी शेवटी त्यांना माणूसच उपयोगी पडला होता.
माणूस नंतर कितीही चांगला वागला तरी त्याने दिलेले घाव कधीच विसरता येत नाहीत. नेहा भूतकाळ विसरू शकत नव्हती, पण ती तिचं कर्तव्य पार पाडण्यासाठी आली होती. अशा कितीतरी नेहा आहेत ज्या अशा हिंसाचाराला बळी पडतात. राजेशसारखा नवरा असेलच असं नाही. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक झाला तर नाती भरकटली जातात. संसार करताना मन होरपळून जाण्यापेक्षा बंधनाऐवजी स्वातंत्र्य असेल तर त्या घरात स्त्री नक्की स्वच्छंदी आयुष्य जगेल. सतत एखाद्याचे दोष, चुका दाखवण्यापेक्षा कधीतरी कौतुक, त्याला दाद देणंही गरजेचं आहे. हे जर घरामध्ये होत नसेल तर तिथं नाती संपुष्टात येतात. आदर, कौतुक, समजदारपणा नातं टिकवण्यास खूप मदत करतात. तुम्हाला काय वाटतं? कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. Thanks for watching. Keep support, keep watching. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.